नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात जो कमी दाब तयार झालेला आहे त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रात तर होतच आहे, पण समुद्रात देखील हे पावसाळी वातावरण आहे. या पावसाळी वातावरणामुळे हे बाष्पयुक्त ढग हे राज्यात मध्ये सर्क्युलेशन होत आहे. म्हणजे राज्यामध्ये या या ढगाचा प्रभाव हा राज्यातील काही जिल्ह्यामध्ये होत आहे. हे बाष्पयुक्त ढग आल्यामुळे काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा संकेत या एशिया मॉडेलने दिले आहेत. तर आपण सत्तावीस तारखेला पाहू हे जे बाष्पयुक्त ढग आहेत हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये वातावरण हे कोरडं राहणार आहे. तर आपण इथं पाहू शकता शेतकरी मित्र, सत्तावीस तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात अहमदनगर, पुणे, नाशिकचा काही भाग, मालेगाव, संभाजीनगर, बीड, जळगाव, खांडवा, अकोला, अमरावती, लोणार, पुसद, नांदेड या ठिकाणी पूर्ण वातावरण हे ढगाळ राहणार आहे. आणि वातावरण हे ढगाळ राहून अहमदनगर, जळगाव, खांडवा, अमरावती आणि बीडच्या काही भागात पाऊस हा वादळी वाऱ्याचा पाऊस येण्याचा अंदाज हे एशियन मॉडेल दाखवत आहे.
त्याला कुठं चाललं दाद्या?
तर शेतकरी मित्र, आपण हे पाहू शकता एक सत्तावीस सत्तावीस तारखेचा अंदाज आहे. सत्तावीस तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच भागात वादळी वाऱ्याचा पाऊस होण्याचा अंदाज हे एशियन मॉडेल दाखवत आहे. सत्तावीस तारखेला पाच वाजल्यापासून पाच वाजल्यापासून रात रात्री सात सात वाजेपर्यंत बऱ्याच भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसे इकडे पाहिलं तर जालना, माजलगाव, परळी, जिंतूर, जालना, जिंतूर या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा अंदाज सातच्या टायमाला सत्तावीस तारखेला हे मॉडेल मॉडेल दाखवत आहे. तसेच खामगाव. तर आपण पाहू शकतो मित्र, अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला देखील जालना, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, बुलढाणा, तसे इकडं पाहिलं तर पुसद, यवतमाळ या ठिकाणी वादळी वाऱ्याचा पाऊस होण्याचा अंदाज अठ्ठावीस तारखेला हे मॉडेल दाखवत आहे.
त्याला कोणतरी हाक मारलं बघ बरं. हा, बैल कुठे? बैल आले का वरी? बैल वड्यात बांधलेले बैल आले का?
तसेच इकडे पाहू शकता आपण उमरखेडा, पुसद, हिंगोली, परभणी, कारंजा, लोणार, जिंतूर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होणार आहे. इकडे पाहिलं तर सिल्लोड, जालना, संभाजीनगर, पैठण, अहमदनगर, पैठणच्या काही भागा पैठण आणि अहमदनगर दोनच्या मध्यभागी अठ्ठावीस तारखेला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे हे मॉडेल दाखवत आहे. हा झाला अठ्ठावीस तारखेचा मित्र अंदाज. अठ्ठावीस तारखेला आणखीन काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि ढगाळ वातावरण लोकलमध्ये पाऊस हा तिथले तिथे स्थानिकमध्ये पाऊस होऊ शकतो. हा झाला अठ्ठावीस तारखेचा अंदाज. शेतकरी मित्र, एकोणतीस तारखेला एकोणतीस तारखेला केज, परळी, अहमदपूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे आणि पावसाचा थोडाफार शिरकाव होण्याचा अंदाज हे शंभर टक्के आहे. अहमदपूर, उदगीर, लातूर, देगलूर या ठिकाणी हा थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच पुसद, उमरखेडा, यवतमाळ या ठिकाणी देखील एकोणतीस तारखेला थोडाफार प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज हे मॉडेल दाखवत आहे. तसेच सोलापूरचा काही भाग, तर शेतकरी मित्र हा पाऊस पडताना वादळी वाऱ्याचा पाऊस होणार आहे. तसेच तुळजापूरचा काही भाग, तुळजापूरला देखील हा एकोणतीस तारखेला तुळजापूर सोलापूरमध्ये वादळी वाऱ्याचा पाऊस होण्याचा अंदाज एक एकोणतीस तारखेचा आहे. आता शेतकरी मित्र हा झाला एकोणतीस तारखेचा, तर तीस तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात वातावरण हे ढगाळ ढगाळ राहणार आहे, पण पावसाचा अंदाज हा जरा कमी दाखवत आहे. तीस तारखेपासून वातावरणात बदल होत आहे. तरी आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.